खर तर अनेकांना विश्वास बसत नव्हता. अनेकांना आश्चर्य वाटलं, हे घडलं कसं? परंतु जयाभाऊमध्ये एक प्रामाणिकपणाचं मूर्तिमंत, निष्ठेमंत उदाहरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रती असणारी त्यांची निष्ठा, ते जे सांगतील त्या पद्धतीनं काम करायची भावना, आणि म्हणून आपल्या जयाभाऊंना देवेंद्र फडणवीस साहेबांनी ग्रामविकास मंत्री केलं. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती या निमित्तानं करणार, आज भाऊनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं, आपण उत्स्फूर्तपणे आलात. या ठिकाणी आपले आभार मानावे तेवढे थोडे, म्हणून तुमचं कार्य खूप मोठं. मी फक्त या निमित्ताने एक विनंती करणार की आतापर्यंत 15 वर्ष जयाभाऊ मान खटावचे आमदार होते, तुम्हाला सगळ्यांना इझिली भेटत होते. आठवड्यातल्या कुठल्याही दिवशी आला, घरी भेटला, सकाळी तरी हमखास या ठिकाणी एक मंगळवार बुधवार सोडला, मुंबईचा त्यांचा दौरा सोडला की कायम आपल्या सेवेसाठी आणि कायम आपल्या भेटण्यासाठी आणि कायम आपल्या गावामध्ये येण्यासाठी भाऊ उपलब्ध होत. परंतु जसा आपला मान खटाव मतदारसंघ आहे, तसे या महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि भाऊंच्याकडे खातं आहे ग्राम विकास खातं, जे खातं गावातला गावगाडा चालवत. आपलं गाव डोळ्यासमोर घ्या, या गावामध्ये जेवढ्या यंत्रणा काम करतायत ते सगळे अधिकारी, सगळे कर्मचारी हे ग्राम विकासच्या खात्याच्या अंतर्गत येत आहेत. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये जयकुमार गोरे भाऊंना महाराष्ट्राचा प्रवास करावा लागणार. यदा कदाचित ते तरी 100% तुमच्यापासून दूर कधीच जाणार नाहीत, कारण त्यांचा शब्द आहे, पहिली माझी माणसं, ज्यांनी मला घडवलं ते पहिली, नंतर दुसरी. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कधी चुकून माकून मागं पुढे झालं, महाराष्ट्राच्या कामाच्या व्यापामुळं कधी कुणाकडे बघितलं, कधी कुणाकडे नाही बघितलं, तर कुणी गैरसमज करून घ्यायचं कारण ना, कारण आता आपला नेता मोठा झालेला आहे. तुम्हा सगळ्यांना अभिमान आहे की मी एक मत दिलं, एका मताची किंमत जयाभाऊ या ठिकाणी आपले कॅबिनेट मंत्री झाले. ज्या तुमच्या मनामध्ये आशा आहेत, ज्या तुमच्या भावना आहेत, त्या आशा तुमच्या भावना पूर्ण करायचं काम या ठिकाणी जयाभाऊ 100% करतील अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठाम खात्री आहे. पण आता तुमची सुद्धा काही कर्तव्य या ठिकाणी तुमच्या मागणीला मान देऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा शब्द पाळला, आपल्या जयाभाऊंना कॅबिनेट मंत्री केलं. परंतु आता तुमचं सुद्धा कर्तव्य आहे, ज्या पक्षाने ज्या नेत्यानं आपल्या मान खटावच्या मातीवर विश्वास ठेवला त्या मान खटावच्या मातीमध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहेच, परंतु सगळ्या निवडणुकामध्ये आपल्याला एक नंबर ठेवायची. येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, पालिकेच्या निवडणूक आहेत. आता काम आणि कर्तव्य तुमचं आहे. जयाभाऊची मान कुठे खाली जाईल असं काम या मतदारसंघात कुठल्याच कार्यकर्त्याकडून होता कामा नये अशी विनंती या निमित्तानं करतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार, आता जयाभाऊ कॅबिनेट मंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचं जे जे अभियान आहे ते अभियान मान खटावमधून पहिल्यांदा राबवायला या ठिकाणी सुरुवात आपल्याला करायची. सध्या आपले नेते या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब, राज्याचे आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब या सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला विनंती केली आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारी भारतीय जनता पार्टीचं सदस्य अभियान, नोंदणी अभियान सुरू आहे आणि त्या सदस्य अभियानामध्ये आपण सगळ्यांनी जगातल्या सगळ्यात मोठ्या भारतीय जनता पार्टीचं अभिमानानं सदस्य व्हायचं. मी आपल्या सगळ्यांना विचारेन की भारतीय जनता पार्टीचं सदस्य कोण कोण झालंय ते सगळं झालं काय का आपला हात वर करायला सांगितलं केलंय? भाऊ त्यांच्या भाषणात तुम्हाला सांगणार, परंतु मला विनंती करायची प्रत्येक बूथवर म्हणजे जे आपलं मतदानचं बूथ आहे त्या बूथवर कमीत कमी 200 कार्यकर्ते आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सदस्य.
करायचे किती? आपण सगळे कराल का? का भाऊच करतील? भाऊंचं काम हलकं करायचं काम या ठिकाणी आपण सगळ्यांनी करावं. भाऊंच्या भाषणात कसं सभासद व्हायचं ते सांगतील. भाऊ स्वतः सभासद झालेले आहेत. मी फक्त नंबर सांगेन. 88 जे सदस्य झाले नाहीत त्यांनी आपला मोबाईल बाहेर काढा. जे सदस्य झाले नाहीत त्यांनी मोबाईल बाहेर काढा.
आपला मोबाईल बाहेर काढा आणि तो मोबाईल नंबर डायल करायचा आहे. हा, बोला.
या ठिकाणी हा जो नंबर आहे हा नंबर डायल करून त्याच्यामध्ये माहिती भरून आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हावं अशी विनंती या निमित्तानं करतो. परंतु भाषण संपवताना एकच सांगेन की ज्या युवकानं आपल्याला पाण्याचं स्वप्न पूर्ण करायचं काम या ठिकाणी भाऊनी केलेलं आहे. आमदार असताना या ठिकाणी सर्व प्रश्न सोडवायचं काम केलेलं आहे. आता तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्यांच्या कर्तृत्वानं आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं भाऊ या ठिकाणी कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करायचं काम या ठिकाणी भाऊ करतील. परत एकदा सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि ऐतिहासिक सातारा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं मी आदरणीय जयकुमार गोरे भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्रामध्ये मला खात्री आहे की जयकुमार गोरे भाऊ महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं मंत्री म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करतील, एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी बोलला आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात महत्वाचं खातं मिळत असताना एक उत्तम काम या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहू असा आशावाद या ठिकाणी आदरणीय दादांनी व्यक्त केला. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी झाली पाहिजे. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलणार आहेत, पण आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हात वरती करायचे सगळ्यांनी, सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर बोला भारत माता की. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलतात या माण खटावचा स्वाभिमान आणि अभिमान आपल्या सर्वांचा लाडका आमदार, या राज्याचा आमदार आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री आपल्या सर्वांचे लाडके भाऊ आदरणीय जयकुमार भगवानराव गोरे भाऊ बोलतात. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या जया भाऊसाठी.
आवाज कमी येतोय, टाळी कमी वाजते, एकदा हात तरी जोरदार टाळी.
शामियाने के तले, जरी।